सरसम येथील शेतकरी कुटुंबाची कसत असलेली शेत जमिनीचे खोटे वारस दाखवून बळकवणाऱ्याच्या विरोधात आमरण उपोषणकर्त्यांना लहुजी शक्तिसेना जिल्हा संपर्क प्रमुख के डी पवार यांनी आज दिनांक आठ फेब्रुवारी गुरुवार रोजी दुपारी दोन वाजता जाहीर पाठिंबा दिला आहे. हिमायतनगर तालुक्यातील मोजे सरसम येथील रहिवासी शेतकरी हे अनुसूचित जाती प्रवर्गातील असल्याने त्यांची जमीन बळकवण्यासाठी येथील उच्च भूमी नागरिकाकडून सदर शेतकऱ्याची जमीन बळकवण्यात येत असल्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांनी दिनांक सात फेब्रुवारीपासून हिमायतनगर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. सदरील उपोषणाला लहुजी शक्तिसेना नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख के डी पवार यांनी यावेळी जाहीर पाठिंबा दिला आहे.
आज हिमायतनगर तालुका येथे तहसील कार्यालयावर चालू असलेलं बेमुदत आमरण उपोषण हिमायतनगर तालुक्यातील सरसम या गावचे अ, गुंडेकर परिवार याच्यावर गेल्या अनेक वर्षापासून यांच्या ताब्यात असलेली सिलिंग ॲक्टमधली जमीन त्यांच्या ताब्यात असून वहिवाटीसाठी त्यांचा तो उदरनिर्वाह त्या जमिनीवर होतो. परंतु स्वतःला त्या जमिनीचा वारसा म्हणून घेणाऱ्या त्या गावातील तो एक गावगुंड असेल, तो कुठला एक राजकीय पुढाऱ्याचा हस्तगत असेल, तो या ठिकाणी समाजाच्या माणसाला त्रास देण्याच्या उद्देशानं कुठले चुकीचे दस्तऐवज तयार करून जिल्हा अधिकारी कार्यालयात अपर जिल्हा अधिकारी यांच्या दालनामध्ये त्यानं तो प्रस्ताव दाखल केला. मी वारस आहे, जरी सातबारा या लोकांच्या नावाचा असेल तरी तो ताबा माझा आहे असा आदेश केला असताना त्याचा टप फेरटपाल तपासणी अहवाल या तहसील कार्यालयाने मंडळाधिकारी तलाठी यांना दिला असता, परंतु चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी कुठलाही वाद व कुठलीही परिस्थिती त्या ठिकाणी उद्भवलेली नाही. परंतु वादग्रस्त परिस्थिती निर्माण झाल्यामुळं आम्ही त्या ठिकाणचा चौकशी अहवाल सादर केला नाही असा खोटा त्या ठिकाणी त्यांनी अहवाल न- वरिष्ठ कार्यालयासह सादर झाला. परंतु बांधवांना मी एक विनंती करतो, या ठिकाणी लहुजी शक्ती सैन्याचा मी एक जिल्हा पदाधिकारी कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करत असताना जरी यांच्याकडे कुठला खासदार असेल, आमदार असेल, ह्याहीपेक्षा कुठला राजकीय नेता असेल तर कोणीही असो, या ठिकाणी समाजासाठी काम करण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील लहुजी शक्ती सेना नव्हे तर या महाराष्ट्रातील लहुजी शक्ती सेना माझ्या मातंग बांधवाच्या पाठीशी आम्ही ताकदीनिशी राहू. जरी याच्याकडे खासदार आमदार असेल तर या चालेल, आम्हाला याची गरज नाही. या भारत देशामध्ये, या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेला भारतीय संविधान आमच्या पाठीशी आहे आणि त्याच ताकदीने लहुजी शक्ती सेना या माझ्या मातंग बांधवाच्या पाठीशी आहे. त्याला न्याय दिल्याशिवाय, न्याय मिळून दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी थांबणार नाही. आणि अशा प्रवृत्तीचे लोक, ज्या अधिकारी, भ्रष्ट अधिकारी या समाजाच्या, या दुबळ्या समाजाच्या त्याचं ते प- परिस्थिती पाहून त्यांच्यावर न्याय अन्याय करण्याच्या उद्देशानं खोटे षडयंत्र रचून खोटे दस्तऐवज तयार करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी निलंबित करावं अशी कमिशनर साहेबांना माझी या ठिकाणी या माध्यमातून विनंती करतो.